पोहे बनवत असताना एक चमचा साखर घालावी, त्यामुळे पोहे नरम आणि चविष्ट बनतात. वरणाची डाळ शिजवताना एक चमचा तेल व हळद घालावी, त्यामुळे डाळ पटकन शिजते व मऊ होते. भात शिजवताना एक कप तांदळासाठी एक ग्लास पाण्याचा वापर करा. कडधान्याची भाजी करायची असेल तर कडधान्य आदल्या रात्रीच भिजत घालावे. भाज्यांची ग्रेव्ही, खिचडी, पुलाव बनवत असताना गरम पाणी वापरावे, त्यामुळे शिजण्यासाठी वेळ आणि गॅसची बचत होते. लसूण आणि आल्याची पेस्ट अगोदरच तयार करून ठेवली तर स्वयंपाकासाठी लागणाऱ्या वेळेची बचत होते. पराठा, शंकरपाळी, कचोरीसाठी पीठ मळत असताना त्यामध्ये गरम तेलाचे मोहन टाकल्यास पदार्थ नरम, मऊ आणि खुसखुशीत बनतात. भज्यांचे पीठ बनवताना त्यात थोडे तांदळाचे पीठ टाका, त्यामुळे भजी अधिक कुरकुरीत होतील. भात शिजवताना त्या पाण्यात एक चमचा तूप आणि लिंबाचा रसाचे काही थेंब टाका, त्यामुळे तांदूळ फुलून पूर्ण पांढरा होईल. हलव्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चमचा बेसन टाका, हलव्याची चव दुप्पट होईल. झटपट कुरकुरीत बटाटा चिप्स बनवण्यासाठी बटाट्याचे पातळ काप करून बर्फाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवा आणि नंतर तळून घ्या. अंडी न वापरता मऊ आणि हलका केक बनवण्यासाठी पिकलेले केळे आणि दही घालून केकचे बॅटर बनवा. तुरीची डाळ शिजवताना त्यामध्ये थोडे तेल आणि लसणाची एक पाकळी टाकावी, त्यामुळे डाळ लवकर शिजते आणि ॲसिडिटीचा त्राससुद्धा कमी होतो. कोबीची भाजी करताना फोडणीत थोडेसे मेथी दाणे टाकल्यास कोबीच्या भाजीचा उग्रवास येत नाही आणि भाजी चविष्ट बनते. कुठल्याही पालेभाज्या धुताना त्या भरपूर पाण्यात थोडा वेळ ठेवल्यास त्याची सर्व माती तळाशी बसते, त्यामुळे भाजीचे पोषणतत्व टिकून राहण्यास मदत होते. साबुदाणा भिजवण्यापूर्वी थोडासा भाजून घेतल्यास साबुदाणा खिचडी पचण्यास हलकी होते. साबुदाणा भिजवत असताना थोडेसे ताक किंवा दही टाकल्यास साबुदाणा खिचडी थंड झाल्यावरही मऊ राहते. लिंबू जास्त दिवस टिकण्यासाठी लिंबांना तेल लावून काचेच्या बरणीमध्ये ठेवावे. कढीपत्ता जास्त दिवस टिकण्यासाठी त्याला स्वच्छ धुवून व पूर्णपणे कोरडा करून काचेच्या बरणीत भरून ठेवावा, त्यामुळे तो महिनाभर टिकतो. इडली बनवत असताना त्यात थोडेसे पोहे बारीक करून टाकल्यास इडली मऊ बनते. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.